स्वामी समर्थ. एखादी गोष्ट जेव्हा इथे मी रेकीच्या माध्यमातून बोलेन तर रोज आपल्याला जर का मेडिटेशन करायचं असेल तर साधारण कमीत कमी मी असं म्हणेन की वर्षभर तुमचं शंभर तासाचं तरी मेडिटेशन झालं पाहिजे. शंभर तासाचं मेडिटेशन म्हणजे साधारणतः दिवसाला तुम्हाला अठरा ते वीस मिनटं स्वतःवरती काम करायचं आहे, ध्यानसाधनेला बसायचं आहे, which is not a big deal. तुम्ही वीस मिनटं मोबाईल पाहण्यामध्ये आरामात काढत असता, ती वीस मिनटं स्वतःसाठी राखीव ठेवायची. जी लोकं ह्या प्रकाराने सातत्याने एखादा नियम स्वतःला लावतात, आवडीने तो जोपासतात, ते हाच नियम जे पाळत असतात असं जे सांगतात ना, त्यांच्यापेक्षा पंच्याण्णव टक्के जास्त रिझल्ट मिळवून जातात, कारण कन्सिस्टन्सी ते मेंटेन करतात. त्यामुळे कन्सिस्टन्सी is everything. तुम्ही जर का ती मेंटेन केलीत तर तुम्हाला लाईफमध्ये अशक्य असं काहीच नसेल. सगळ्यात महत्त्वाचं ध्यानसाधनेमध्ये तुम्हाला बसणं आहे आणि स्वतःसाठी अठरा ते वीस मिनटं डेली देणं, it's not a big task, पण बसायला लागतंच. श्री स्वामी समर्थ.